श्री शिवलीला अमृताच्या नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या. ओम नमो जी शिवा परिमिता आदि अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता हेरंबदता जगद्गुरु ज्योतिर्मय स्वरूपा पुराणपुरुषा अनादि सिद्धा आनंदविलासा मायाचक्रचालका अविनाशा अनंतवेशा जगतपते. जय जय विरूपाक्षा पंचवदना कर्मदक्षा शुद्धचेतना मनजदमना मनमोहना कर्ममोचका विश्वंभरा. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भक्तिमुक्ती आनंद कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकटे अथवा हास्य करुण भलत्या मिशे घडो शिवस्मरण. नकळता परिस लोहा लागून झगटता सुवर्ण करीतसे. नकळता प्राशिता अमृत अमरकाय होत यथार्थ औषध नेणता भक्षित परिरोग हरे तत्काळ. जय जय शिवमंगलधामा निजानतारक आत्मरामा. चरांचल फलंकित कल्पद्रुमा नामा अनामा अतीता हिमाचल सुत मनरंजना. स्कंदजनका शफिरध्वजदहना ब्रह्मनंदा भाललोचना. भवंभजना महेश्वरा हे शिवा वामदेवा अघोरा. तत्पुरुषा ईशाना ईश्वरा अर्धनारी नटेश्वरा. गिरिजारंगा गिरिजा धरंधरेंद्र मानसरोवरी. तू शुद्ध मराळ क्रीडिसी निर्धारी तव अपार गुणांसी परोपरी. सर्वदा वर्णिती आम्हाय न कळे तुझे आदिमध्यावसान. आपणाची सर्वकर्ता कारण कोठे प्रकटसी याचे अनुमान. ठायी न पडे ब्रह्मादिका जाणोनी भक्तांचे मानस. तेथेची प्रकटसी जगन्निवास सर्व काळ भक्तकार्यास. स्वांगे उडी घालिसी सदाशिव ही अक्षरे चारी. सदा उच्चारी ज्याची वैखरी तो परमपावन संसारी. होऊनी तारी इतरांते बहुत शास्त्रवक्ते नर. प्रायश्चित्तांचे करीती विचार परी शिवनाम एक पवित्र. सर्व प्रायश्चित्ता आगळे नामाचा महिमा अद्भुत. त्यावरी प्रदोषव्रत आचरत त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत. सत्य सत्य त्रिवाचा. जय जय जयाजी पंचवदना महापापद्रुमनिकृंतना मदमत्सकानन दहना निरंजना भवहारका. हिमाद्रिजमाता गंगाधरा सुहास्यवदना कर्पूरगौरा.
पद्मनाभमनरंजना त्रिनेत्रा त्रिदोषमना त्रिभुवनेशा नीलग्रीवा अहिभूषणा नंदिवाहना अंधकमर्दना दक्षप्रजापती मखभंजना दानवदमना दयानिधे जय जय किशोर चंद्रशेखरा उर्वीधरेंद्र नंदिनीवरा त्रिपुरमर्दना कैलासविहारा. तुझ्या लीला विचित्र कोटी भानुतेजा अपरिमिता विश्वव्यापका विश्वनाथा समाधिप्रिया भूतादिनाथा मूर्तामूर्ती त्रयमूर्ती परमानंदा परमपवित्रा परात्परा पंचदशनेत्रा पशुपते पयफेनगात्रा परमंगला परब्रह्मा जय जय श्री ब्रह्मानंदमूर्ती. तू वंद्य भोळा चक्रवर्ती शिवयोगी रूपे भद्रायुप्रती अगाधनीती कथिलीस जय जय भस्मोद्वितीतांगा योगिध्येया भक्तभवभंगा सकलजना आराध्यलिंगा. नेई वेंगी तुजपासी जेथे नाही शिवाचे नाम तो धिक् ग्राम धिक् आश्रम धिक् गृह पुर उत्तम आणि दान धर्माधिकार. जेथे शिवनामाचा उच्चार तेथे कैसा जन्म मृत्यू संसार. ज्यासी शिव शिव छंद निरंतर त्याही जिंकले कळीकाला. जयाची शिवनामी भक्ती तयाची पापे सर्व जळती आणि चुके पुनरावृत्ती. तो केवळ शिवरूप जैसे प्राण्यांचे चित्त विषयी गुंते अहोरत तैसे शिवनामी जरी लागत तरी मग बंधन कैसे. कामज विदारक पंचानना क्रोधचल प्रभंजना लोभांधकार चंडकिरणा धर्मवर्धना दशभुजा मत्सर विपिन कृशना दंभ दभंगभेदका सहस्रनयना लोभ महासागर शोषणा अगसत्य महामुनिर्वया आनंद कैलास विहारा निगमागवंद्या दिनोद्वारा रुंडमाल किंत शरीरा ब्रह्मानंदा दयानिधे. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण सदा शिवलीला अमृत पठन किंवा श्रवण करती पै. सूत सांगे शौनकादिप्रती जे भस्म रुद्राक्ष धारण करती त्यांच्या पुण्यासी नाही गणती. त्रिजगती धन्य ते जे करती रुद्राक्ष धारण त्यांसी वंदती शुक्रद्रुहण. केवळ तयांचे घेता दर्शन तरी ती जन तत्काळ ब्रह्मानादी चार वर्ण ब्रह्मचर्यादी आश्रमी संपूर्ण स्त्री बालवृद्ध आणि तरुण याही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन नावडे अणुमात्र ते अत्यंत जाणुनी अपवित्र. लेईले नाना वस्त्र अलंकार तरी केवळ प्रेतची जरी भक्षिती मिष्टान्न तरी ते केवळ पशु समान. मयुरागींचे व्यर्थ नयन तैसे नेत्र तयांचे. शिव शिव म्हणता वाचे मूळ न राहे पापाचे ऐसे महात्म्य शंकराचे. निगमागम वर्णिती जो जगदात्मा सदाशिव ज्यासी वंदिती कमलोद्भव.
गजास्य इंद्र माधव आणि नारदादी योगींद्र जो जगद्गुरु ब्रह्मानंद अपर्णा हृदयाब्ज मिलिंद शुद्ध चैतन्य जगदधिकंद विश्वंभर दयाब्धी जो पंचमुख पंचदश नयन. भार्गवरद भक्तजीवन अघोर भस्मासुर मर्दन भेदातीत भूतपती तो तू स्वजन भद्रकारका संकटी रक्षिसी भोळे भाविका ऐसी कीर्ती अलौकिका गाजतेसे ब्रह्मांडी. म्हणून भावे तुज लागू शरण निघालो असे मी दीन तरी या संकटातुनी काढुनी पूर्ण संरक्षी. नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या समाप्त. ब्रह्मानंद म्हणे श्रीधर ह्या बेचाळीस ओव्या समग्र शिवलीला अमृताचे होय सार श्रोती निरंतर परिसाव्या. सकळ शिवलीला अमृताचे आणि ह्या बेचाळीस ओव्यांचे श्रवण पठण केल्याचे फळ असे समान. जेवी इक्षुरस गाळून शर्करा काढिजे त्यातुनी तेवीच हे शिवलीलेतून सार काढिले सज्जनार्थ. कोणी व्यवहारी गुंतत म्हणून वाचवेना सर्व ग्रंथ. कित्येक ते आळस करीत ग्रंथ विस्तृत म्हणूनिया हे जाणूनिया अतरांत शंकर आज्ञे नित्य पठणार्थ श्री शिवलीलेच्या सारभूत ऐशा ह्या ओव्या रचिलेल्या नित्य समस्त नोहे पठन. तरी बेचाळीस ओव्या संपूर्ण वाचिता शुद्धे भावे करून मनोरथ पूर्ण होतील.